नमस्कार. आजच बातमी वाचली मी, मनाला खूप हळहळ वाटली. माण तालुक्यातला एक वयस्कर माणूस अतिउष्माघातानं मृत्युमुखी पडला आणि तो उष्माघात खरा तर पंचेचाळीस अंशापर्यंत येऊन टेकलेला होता. सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यामध्ये उष्माघाताने मृत्यू होतोय. हळूहळू हे मृत्यूचं प्रमाण वाढत जाईल अशी भीती वाटायला लागली आहे, कारण आपण झाडं लावत नाही, झाडं तोडण्याकडे जास्त भर देतोय. झाडं लावा बाबांनो. आज जे महाबळेश्वर किंवा वाई, पाचगणी ह्या तिकडचे जे ठिकाणं दिसतात किंवा आपले बामणोली, ठोसेघर हे थंड हवेची ठिकाणे दिसतात यवतेश्वरवाले, पण बघता बघ उष्माघात वाढायला वेळ लागणार नाही. आजही आपण देवराईसारख्या संस्था किंवा हरित सातारासारख्या संस्था मंगळाई टेकडीवरती झाडं लावतात, सगळीकडे झाडं लावण्याचा महाराष्ट्रात प्रयत्न करतायत. छोट्या मोठ्या संस्थासुद्धा या ठिकाणी वृक्ष संवर्धनासाठी झाडं लावतायत, काही संस्थेमध्ये झाडं लावली जातात आणि हेच खरं प्रामुख्याने आपल्याला उष्माघात कमी करण्याचा, एक समतोलपणा निसर्गाचा राखण्याचा हा एकच मार्ग आहे. तो बाबांनो, आपण रोज झाडं लावा आणि त्याचं संगोपन करावं, पर्यावरणाचा समतोल राखावा म्हणून शासनानेही काही योजना चांगल्या लवकरात लवकर राबवाव्यात आणि या दुष्काळग्रस्त भागांना नव्हे तर सर्व भागांना झाडं लावण्यासाठी शासकीय पातळीवरती प्रयत्न करावा. धन्यवाद.